नमस्कार मित्रांनो मित्रांनो अखेर प्रतीक्षा संपलेली आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. मोफत तीन गॅस सिलेंडर हे मिळणार आहेत. ही योजना सुरू झालेली आहे. आता या संदर्भातला जो जी आर आहे तो जी आरसुद्धा आता आलेला आहे. कोणत्या कुटुंबांना याचा लाभ मिळणार आहे, कोण यासाठी नक्की पात्र आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण म्हणजे रेफिल मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी घेतलेला हा शासन निर्णय आहे. याची प्रस्तावना पहा की देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरणात जगता यावे, देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरविणे, तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्यमानात सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या उद्देशाने केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सन दोन हजार सोळामध्ये सुरू करण्यात आली. सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र कुटुंबांना गॅस जोडणी देण्याचे काम हे तेल कंपन्यांच्या सहकार्याने सुरू आहे. महाराष्ट्रात सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस जोडणी घेतलेले तसेच सदर योजनेच्या व्यतिरिक्त अन्य गरीब प्रवर्गातील गॅस जोडण्या असलेल्या काही लाभार्थ्यांना बाजार दराने गॅस जोडण्यांचे पुनर्भरण करणे हे आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही. तसेच एक सिलेंडर संपल्यानंतर दुसरे सिलेंडर उपलब्ध होईपर्यंत स्वयंपाकाकरिता साधन उपलब्ध नसल्यामुळे परिणामी ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचवित असल्याची बाब ही शासनाच्या निदर्शनास आलेली आहे. सदर बाब ही विचारात घेऊन महाराष्ट्र शासनाचा सन दोन हजार चोवीस पंचवीसचा वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आली आहे. उपरोक्त घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनाही वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण हे रिफिल मोफत उपलब्ध करून देण्याची बाब हे आता शासनाने विचारात घेतली आहे. तर या ठिकाणी पहा की राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना व तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही लाभार्थी असतील त्यांना या तीन गॅस सिलेंडरचे हे पुनर्भरण मिळणार आहे. तर त्यानंतर या ठिकाणी शासन निर्णय काय सांगतोय पहा. तर केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे हे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. तर सदर योजना ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावानेही राबवण्यात येणार आहे. तर यामध्ये लाभार्थ्यांची जी काही पात्रता आहे, सदर योजनेत लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. त्यानंतर सध्या स्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी हे पात्र असणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब हे सदर योजनेस पात्र असणार आहे. एका कुटुंबात रेशन कार्डानुसार केवळ एकच लाभार्थी या योजनेमध्ये पात्र असणार आहे. त्यानंतर सदर लाभ केवळ चौदा पॉईंट दोन किलोग्रॅमच्या वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅ गॅसधारकांनाच ही योजना अनुज्ञेय असणार आहे. त्यानंतर योजनेची जी काही कार्यपद्धती आहे ती कार्यपद्धती पहा. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत वितरण करण्यात येते. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या तीन मोफत सिलेंडरचे वितरणही हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येणार आहे. सध्या स्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण रक्कम ही सरासरी आठशे तीस रुपये हे ग्राहकांकडून घेतले जाते. तदनंतर केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारी तीनशे रुपये सबसिडी हे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येते. त्याच धर्तीवर तेल कंपन्यांनी राज्य शासनाकडून द्यावयाची अंदाजे पाचशे तीस रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम हे ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये जमा करावी. तेल कंपन्यांकडून राज्य शासनाच्या योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थ्यांची यादी ही कंपन्यांनी त्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी. तसेच लाभार्थ्यांची माहिती ही दर आठवड्याला शासनास उपलब्धसुद्धा करून द्यावी. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पहा, सदर योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही. तुम्ही जर एका महिन्यामध्ये डबल गॅस घेत असेल तर तुम्हाला याची जी काही सबसिडी आहे ती सबसिडी मिळणार नाही. जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीत फरक आहे. सबब अंतिम तेल कंपन्यांकडून वितरित करण्यात आलेल्या सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर तसेच जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर प्रत्यक्ष खर्च झालेली रक्कम ही तेल कंपन्यांना अदा करण्यात येणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अनुसरावयाची जी काही कार्यपद्धती आहे ती पहा की राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या तीन मोफत सिलेंडरचे वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येणार आहे. तर सदर योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सुद्धा सबसिडी ही मिळणार नाही. तर मित्रांनो, असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.